माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
उमाकांत बाळ मोठा होऊ लागला. harimaharaj आणि रमाबाई यांचा संसार फुलला. दरम्यान सद्गुरू आज्ञेने harimaharaj यांचे एक अनुष्ठान संपन्न झाले. त्यांना nagar ला एके ठिकाणी श्री देवी भागवत सप्ताह करण्यासाठी बोलावण आलं. एका महिन्यानंतर असलेले हे निमंत्रण स्वीकारावे का नाही हे सद्गुरूंना विचारले. सद्गुरूंनी आवर्जून स्वीकारावे असे सांगितले. स्वामी कृष्णानंद यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नियोजन करावे हे आवर्जून सूचित केले. मग काय, ठरले. नियोजन करून यथासांग सप्ताह करण्याचे यजमानांना कळवण्यात आले. इकडे सौ रमाबाई यांना पुन्हा दिवस राहिलेले होते. दिवस भरत आले आहेत आणि सर्वांना nagar ला जायचे म्हणून त्यांचीही व्यवस्था महाराजांनी nagar ला करायची ठरवले. सर्वजण sonai ला काही सोय लावून nagar ला निघाले. कृष्णानंद स्वामी sonai ला येऊन जाऊन करणार होते. nagar ला पोहोचल्यावर सौ रमाबाई यांची राहण्याची सोय लावून स्वामी आणि harimaharaj भागवत सप्ताहाच्या ठिकाणी आले. सर्व नियोजन पद्धतशीरपणे स्वामी करवून घेत होते. ठरल्याप्रमाणे सप्ताहाच्या प्रथम दिवशी असणाऱ्या पूजनातील देवतांच्या मूर्ती बनवल्या गेल्या. प्राथमिक पूजनाची तयारी संपन्न झाली. आरंभाच्या दिवशी पुण्यावाचन करून संकल्प संपन्न झाला. harimaharaj स्वतः संहिता वाचनाला बसले. माध्यान्हसमयी देवता स्थापन, पूजन, हवन केले गेले. सायंकाळी संहितेचे निरूपण harimaharaj कथा निरूपण स्वरूपात सांगू लागले की अत्यंत रंगून जात. कधीकधी 3 तास ठरवूनही 5-5 तास कथा चाले. श्रवण करणाऱ्यांना कथा एवढी आवडू लागली की दर दिवसाला गर्दी वाढू लागली. दिनक्रम रोजचा तोच. पहाटेपासून रात्रीपर्यंत प्रचंड व्यस्तता होती. सद्गुरू आज्ञेने नियमात राहून स्वतः harimaharaj सर्व काही करत होते.
मधला दिवस होता तो. हरी महाराजांचे सायंकाळचे निरूपण सुरू झाले. देवी भागवताचे निरूपण करताना आज नवव्या स्कंधामधील विषय येणार होता. सांगण्यास आरंभ झाला. हरी महाराजांच्या मुखातून सद्गुरूच बोलत होते. माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास. आपण शक्ती स्वरूपी आई भगवती जगदंबेचे वर्णन या पुराणात पाहत आहोत. भगवतीचे सर्व प्रकारे महत्त्व आपण जाणले. आता तिच्या अनेक रूपातील लीला या नवव्या स्कंदात आपल्याला पाहायला मिळतात. या महापुराणाचे नववा स्कंद म्हणजे हृदयस्थान. आई जगदंबा परब्रह्म परमात्म्याच्या सर्व संकल्पाला कशी मूर्त रूप देते ते पाहता येते. ही जगदंबा म्हणजे सर्व सृष्टीच्या मुळाशी असलेल्या परब्रह्माचे व्यक्त स्वरूप. आपली आराध्य देवता कोणतीही असो, त्या देवतेला सगुणात व्यक्त व्हायला आणि कार्य करायला जिची कृपा लागते ती म्हणजे आई जगदंबा. सर्व रूपात तीच आहे. सगुण रूप धारण करणारी आईच आहे. कार्य करणारी तीच आहे. हरिरूपात तीच आहे, हररूपात तीच आहे. सर्व रूपे jagdamb.
सर्वारूपे jagdamb jagdamb, सर्वरूपे jagdamb jagdamb. Radha Krishna हर गोविंद, राधा कृष्ण हर गोविंद, राधा कृष्ण हर गोविंद, राधा कृष्ण हर गोविंद हर गोविंद.
असे हरी महाराजांचे रंगलेले निरूपण सर्वांना डोलायला लावत होते.
सर्वारूपे jagdamb jagdamb, सर्वारूपे jagdamb.
हा jagdamb नामाचा घोष तर सर्वांना स्तब्ध करत होता.
जय jagdamb जय jagdamb जय jagdamb जय jagdamb जय jagdamb जय jagdamb जय jagdamb.
दररोज अन्नदान घडत होते. अनेक जण सेवा करत होते. यजमान अत्यंत प्रसन्न झाले. आई जगदंबेच्या अन्नपूर्णा रूपाची कृपा ते अनुभवत होते. तृप्त करणारा अनुभव घेऊन सर्व भाविक श्रोत्यांनी देवी भागवत श्रवणाने कायिक, वाचिक, मानसिक शुद्धी प्राप्त केली. सप्ताह संपन्न होताच harimaharaj sonai ला आले. कृष्णानंद स्वामी nagar ला थांबले.
काही दिवसातच आई भगवतीच्या कृपेने सौ रमाबाई यांना कन्यारत्न प्राप्त झाले. यथायोग्य काळी बाळ बाळंतीन यांना sonai ला आणले. पुन्हा तसाच बारशाचा उत्सव संपन्न झाला. बाळाचे गोंडस रूप सर्वांना आकर्षित करत होते. स्वामींच्या सूचनेनुसार नामकरण संपन्न झाले. अन्नपूर्णा असे नाव ठेवण्यात आले. पुढे आणखी कोणत्या घटना घडल्या? कृष्णानंद स्वामींनी काय विचार मांडला? हे सर्व जाणूयात पुढील कथाभागात.
जय jagdamb हंसतीर्थ स्वामी. ॐ नमो नारायणाय. जय jagdamb हंसतीर्थ स्वामी.